तर भावांनो बहिणींनो, आता तुमची ताई आरामशीर बसली. आता पीठगीट भिजवले आता.
तर बाय गाईज, नाही बाय नाही, हाय गाय, हॅलो गाईज.
कुठं चालले आता?
वैसू मेहनत करती, लाईक करजा, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा, कारण लय मेहनत करते, मो लय डोकं खाते.
तुमचं डोकं खाते का मी?
अरे माझ्या का नाड्यामध्ये मच्छर गेले रे बाबा.
<laughs> मच्छर नाही गेलं, परसाद खाल्लाय ती मी. गिपडे धुतले आता, घरातले काम केले, स्वयंपाकच राहिलाय आता, जास्त काय कामं राहिले नाही. आता स्वयंपाक पाणी करायचं आहे, पण आता लगेच स्वयंपाक पाणी तर करायचं आहेच म्हणा, पण थोडा टाईम आहे. काहून तर आज हरसू घरी आहे, त्याच्यामुळं आज हरसू आमचा घरीच आहे. आता त्याला सुट्टी होती तर आता कामं तर करायचे आहेत घरातले, स्वयंपाकच राहिला आहे आता. आज थोडा उशिरा स्वयंपाक करणार आहे मी. आता स्वयंपाकाची तयारी करायची. पीठ भिजून ठेवलंय, थोडं पीठ भिजू द्यावा म्हणलं आता, आणि लगेच पोळ्या करून घ्यावा. अजून काय आमचं पाणी आलं नाही, आम्ही ते बिसलरीचं पाणी लावेल तर मग ते दादा काय अजून पाण्यावाले आले नाही, त्याच्यामुळं आता जेव्हा आले तेव्हा मग स्वयंपाक करावं लागन. आज काय पाणी नाही प्यायचं, आणि मी काय हे पाणी पण प्यायचंच आहे म्हणा, जे घरात येतंय ते म्युन्सिपाल्टीचं पाणी येतंय ना घरात, ते पण पाणी चांगलं आहे, पण टाके धुयेल नसते तर मग त्याच्यामुळं आम्ही हे पाणी घरातलं वापरत नाही स्वयंपाकाला यायला. मग जेव्हा ते आता पाणी आलं तेव्हा स्वयंपाक पाणी करीन. आज बनवणार आहे गोबी आलूची भाजी मिक्स, आणि थोडे वांगे टाकायचे, सगळी मिक्स भाजी बनवणार आहे आणि लगेच स्वयंपाक पाणी करून घेणार आहे. आता कसं आहे, आज थोडं आरामान बनवायची, एवढी काय घाई नाही. आता आज आमच्या हरसूला होती सुट्टी, त्यामुळं सुट्टी असल्यामुळं नाश्ता झालाय आमच्या हरसूचा, त्यानं केलाय समोश्याचा नाश्ता. सकाळीच त्याचे पप्पा आले तर मग त्याला समोसे आणले होते, तर मग आता हरसूचा नाश्ता होईल. ते तिथं पाय बाया तुझे कपडे तिथं पाय, तुझ्या दप्तरावर ठेवलेत म्या. तर मग तो घरी आहे आज, आता ट्युशनला जाईन तो 3ला. आज आमच्या हरसूला सुट्टी आहे, मग त्या समोश्याचा नाश्ता बनवला ना. आज काय मला एवढं टेन्शन नव्हतं, म्हणजे नाश्ता काहीच बनवला नाही ना. हरसूच्या पप्पानं आज पण पपडीच खाल्ली, मग काय एवढं टेन्शन नव्हतं म्हणा मला. हरसून आमच्या आज समोसे खाल्ले आणि मी चहा बिस्किट खाल्ले. मग सुट्टी असली तर मग आमचा हरसू म्हणतो मग मी थोडं उशिरा बनवा जा, एवढी काय घाई नसते सुट्टीच्या दिवशी. पीठ भिजून ठेवलंय आता, आता पोळ्या करावं लागेल भावांनो बहिणींनो. भावांनो बहिणींनो, मी पहा आज काय भाजी बनवायला लागले, गोबी आलू आणि शिराचे दोडके तर गोबी ही बुडात, हे एकदम बुडात धुवून घेते. साहित्य पा, हिरवी मिरची, सांबार, लसूण आहे याच्यात. याचे पप्पा हिरव्या मिरच्यातलेच भाज्या खातेत. असे गोबी हे करायचं असलं कांदा, टमाटर, शेंगदाणे आणि हळद एवढं साहित्य टाकायचं आहे आपल्याला भावांनो बहिणींनो भाजी. आता मी भाजी बनवायला सुरुवात करते. तेल टाकायला लागले आता. भावांनो बहिणींनो, मी घेतलं तपीलं. हरसूल काय आवडलं नाही, अशा वस्तू घेती म्हणतोय काहीच काम येत नाही. आणि घरी पण येत, पण इकडं आम्हाला नव्हतं. तर पहा हे मी घेतलंय. आता झालं आपलं तेल गरम. जास्त काय मसाले टाकायचे नाही बा. आता गावाकडचे मसाले संपले तर आणले होते तर पहा लक्ष्मी मसाला. जास्त काय घ्यायचा नाही, थोडासाच घ्यायचा. पोळ्या काय झाल्या नाही भावांनो बहिणींनो. कांद्याला घेते आता फिरवून. पहा आता ह्यो लक्ष्मी मसाला घेतलाय. भाजी बनवायची नाही. हरसूला काही आवडलं नाही. आता याच्या पप्पाला पण आवडतं का नाही काय नाही. याच्या पप्पाचं काय नाही, तुला आवडलं होतं बस झालं. भैयाला काय आवडलं नाही. झाला आता आपला कांदा आता ह्यो तळल्या गेला. आता टाकते मी टमाटर. इकडच्या टमाट्याला तर लय टाइम लागतोय, म्हणून मी जास्त तुम्हाला रेसिपी दाखवत नसते. आणि जास्त माझ्याकडे भाजीपाल्याचीच रेसिपी असते. हे दोघं पण काहीच खात नाहीत हरसून हे. आणि वांग्याची भाजी बनवली होती मी याच्या दोघांसाठी. त्याच्या पप्पाला काही सुट्टीच नव्हती त्या दिवशी रविवारची, त्याच्यामुळे. आता मी घेते टमाटर फोडून.
पोळ्या करायच्या पण गरम गरम बनवून जावं. आता हर्षूचे पप्पा येते 2 वाजता आणि हर्षू आज घरी, आज सुट्टी असल्यामुळं तुम्हाला तर सांगितलंय. आणि मग ते याचे पप्पा येते 2ला. मग भैया म्हणला मम्मी मला जेवण दे, तर 12 वाजता मग मी त्याला पोळ्या बनवून भाजी बनवून ठेवायला लागले. आणि आज काय 2 भाज्या बनवायच्या नाही, एकच भाजी बनवणार. 3 भाज्या मिक्स केल्यात म्या. शिराचे दोडके, एक बटाटा टाकलाय आणि गोबी टाकली, फुलगोबी. आता हिरवी मिरची घ्यावा लागन दारावर आली तर. याचे पप्पा मिरची पावडरच्या भाज्या खात नाही. पोळ्याच राहिल्यात, आता भाजी बनवून घेते, मग टेन्शन फ्री भाजी झाली म्हणजे. आपल्या टमाट्यासारखेच टमाटे दिसते पण लगे लय निब्बर टमाटे सारखे, म्हणजे अशी बारीक होत नाही ते भाजी. आणि या दोघायला भाजीत टमाटा आवडत नाही, तर मला भाजीत टमाटर पाहिजे. आता टाकून घेते याच्यात शेंगदाणे. हे शेंगदाण्याचा कूट आहे, तुम्हाला तर सांगेलच आहे, लक्ष्मी मसाला आणि हळद. जास्त काय मसाले टाकायचेच नाही, एकच टमाटर म्हणजे टमाटरच आले तोंडात, एकच मसाला टाकलाय, लक्ष्मी मसाला. आता हे भाजीपाला धुवून घेते मी, टोपलीत ठेवले, पाणी गळत आहे ना टोपलीत त्याच्यामुळे. आज थोडी म्या मोठी मोठीच गोबी कापली होती, मग ती लय बारीक कापली ना तर दिसतच नाही ती, मग गोबी खाल्ली म्हणून पण वाटत नाही. तर आज मी थोडी जाडी गोबी ठेवली, पहा अशी कापली ती थोडी जाडी जाडी. त्या वारच्यानं गोबी बनवली तर बारीक बनवली, त्याच्यामुळं मग ती लय गाठाळा झाली ती लय. त्याच्यामुळं म्हणलं आज आपण गोबी थोडी जाडीच राहू. म्हणलं हिरव्या मिरच्या आणि सांबार आणि लसूणच हे करायला होता, मग कुठूनच घेतला सगळे भांडे भरत. त्याच्यामुळं म्हणलं जाऊ द्या तिकडे, एवढूश याच्यासाठी पुरत नाही, मसाल्याच्या भाज्या बनवायच्या असल्या तेव्हा पुरतंय ते. मग त्याच्यामुळं मी मिक्सरमधून काढली नाही, 2-3 मिरच्या करायच्या आता. आणि शेंगदाणे काय मला जास्त टाकायचे नव्हते भाजी, मग कुठूनच घेतलं. भावांनो बहिणींनो, आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ पाहताना भावांनो बहिणींनो कमेंट करा जा, लाईक करा जा.
इकडं कसं आहे भावांनो बहिणींनो, जास्त परिवार नाही आहे म्हणायचा आमचा. हरसूचे पप्पा जातेत कामाला, आमचा भैया शाळेत, मग त्याच्यामुळं माझ्या व्हिडिओ जास्त नसते, मग मीच काढत असते. आता घेते मी या भाजीला फिरवून देऊन चांगलं मिक्स करते आणि थोडासा भात बनवून लागला. डॉक्टरना हरसूच्या पप्पाला जास्त तेल खायचं सांगितलं नाही, तेल तिखट खा जाऊ नका, पण तिखटच भाज्या खाते. थोडंसं मीठ टाकते मी आता काळी तरी, म्हणजे जास्त लय मिठाची, म्हणजे लय मीठ नाही पाहिजे त्याला भाजीत, लय आळणी भाजी खाते ते, मग आम्ही मीठ घेऊन खात असतो. खारट भाजी असली तर खातच नाहीत ते, लय आळणी का लय आळणी खाते ते, म्हणते जास्त मीठ खाणं चांगलं नाही. चला भावांनो बहिणींनो, आता मी या भाजीत थोडं पाणी टाकते आणि भाजी शिजू देते. तेलाच्या भापीत झालं ना. आता हे किती दिसू लागली आपल्याला भाजीपाला, मला तर वाटलं शिल्लकच झाला, म्हणलं कोणी खाणारे नाही, जास्तच भाजी होती काय का म्हणलं, पण ती तेलात मुरल्या जाते अशी हिरव झाली तर. आणि आता तुम्हाला मी शिजवल्यावर दाखवते. आता टाकते मी पाणी, बस झालं. आता काय आपल्याला पाणी टाकायचं नाही भावांनो बहिणींनो. भावांनो बहिणींनो, झाली आपली भाजी तयार. आता आता सांबार टाकायला. भाजी झाली तयार, पोळ्या राहिल्या. आता भात टाकला, भात झाला मी आता. पाय हिरव्या मिरचीतली भाजी. आता मिक्स करून घेते सांबार टाकला. जास्त काय रस्सा नाही बनवला भाजी. पण हरसूल भात पाहिजेच. बाय भावांनो बहिणींनो, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.